नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आपण नेमकं आज कोणत्या संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलं आणि त्या निवेदन देण्याचा हेतू काय आपला?
जय जवान जय किसान. आदरणीय बच्चूभाऊ कडू हे शेतकऱ्यांना कर्ज माफी मिळावी, कर्जमुक्त शेतकरी राजा व्हावा म्हणून विविध मागण्या घेऊन आमरण उपोषणास बसलेले आहे. अखिल भारतीय छावा संघटना तसेच स्वराज्य संघटनेच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदनामार्फत आम्ही पाठिंबा जाहीर केलेला आहे. जर शासनानं त्यांच्या उपोषणाची तात्काळ दखल न घेतल्यास, त्यांची प्रकृती बिघडल्यास याची जबाबदारी शासनाची असेल. येणाऱ्या काळामध्ये सर्व शेतकरी पुत्र, शेतकरी बांधव, सर्व सामाजिक संघटना, सर्वच्या सर्वजण मिळून रस्त्यावर उतरतील आणि मोठं जनआंदोलन करतील. म्हणून शासनानं लवकरात लवकर या उपोषणाची दखल घेत आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या मागण्या मान्य कराव्या.
आपल्यासोबत संघटनेचे कोण कोण पदाधिकारी आहेत?
माझ्यासोबत अखिल भारतीय छावा संघटनेचे मराठवाडा उपाध्यक्ष आहेत, स्वराज्य संघटनेचे शहर अध्यक्ष सूरज मावारे आहेत, तालुका प्रसिद्धी प्रमुख आप्पासाहेब जाधव आहेत, अखिल भारतीय छावा संघटनेचे छावाचे तालुका उपाध्यक्षही आमच्या सोबत आहेत. आम्ही सर्व शेतकरी पुत्र सोबत आहोत.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
जय जवान जय किसान जय जिजाऊ जय शिवराय. आज आम्ही या ठिकाणी भोकरदन तहसीलदार साहेबांना आमदार शेतकऱ्यांचे कैवारी आणि अपंगाचे नेते माननीय सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून स्वराज्य संघटनेच्या वतीने व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आदरणीय बच्चूभाऊ हे शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावी यासाठी त्या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहे. याची लवकरात लवकर दखल या सरकारने घ्यावी, नाहीतर या सरकारला विनंती आणि इशारा सुद्धा करतो की जर बच्चू भाऊंच्या बच्चू भाऊंना जर काही झालं तर त्याची सर्व जबाबदारी सरकारची राहील आणि सर्व शेतकरी बांधव, शेतकरी पुत्र हे रस्त्यावर उतरतील आणि सरकारला जड जाईल. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.